200 रुपयाला भेटणारे बियर आता फक्त 50 रुपयाला भेटणार आहे. हो, ऐकून धक्का बसला ना? पण बियर प्रेमींसाठी खोटी वाटणारी ही खरी बातमी आहे. ब्रिटिश बियर म्हणजेच आपण ज्याला इंग्लिश बियर असं देखील म्हणतो, याचा दर असा कोसळला आहे की भारतामध्ये आता हॅपी हवर कायमचा चालू झालाय. अगोदर ज्यांना वाटायचं की विदेशी बियर पिणं म्हणजे बिल गेट्स सारख्या लोकांचं काम, परंतु त्यांनाच आता फक्त 50 रुपयामध्ये विदेशी बियर प्यायला मिळणार आहे. आणि याच्या मागील कारण आहे भारत आणि युनायटेड किंगडमचा FTA करार म्हणजेच फ्री ट्रेड अग्रीमेंट फायनलाइज झालंय. आणि याच करारामध्ये हायफाय धमाका म्हणजेच ब्रिटिश बिअरवरील 150% आयात शुल्क आता थेट 75%वर आलंय. म्हणजेच काय, तर जी बियर आधी भारतामध्ये 200 रुपयाला भेटायची, तीच बियर आता फक्त 50 रुपयाला भेटणार आहे. 3 वर्षाच्या चर्चेनंतर ही डील फायनल झाली आहे आणि त्याचा परिणाम म्हणजे थेट तुमच्या ग्लासामध्ये दिसू शकतो. आणि हो, हा करार फक्त बियर पुरता मर्यादित नाही, तर ब्रिटिश स्कॉच, व्हिस्की, गाड्या आणि हाय क्लास सर्वच गोष्टीवरील आयात शुल्क देखील अर्ध केलं गेलंय. आणि याच बदल्यामध्ये ब्रिटननं आपल्याकडून कापड आणि चमड्यांच्या वस्तूवरचा कर कमी करून घेतलाय. म्हणजेच तुझं पण झालं आणि माझं पण झालं ह्या स्टाईलचा हा करार होता. आणि याचमुळे टेनेस्ट, कोब्रा, न्यूक्लियस ब्राऊन, मास्टर्न हे सगळे ब्रँड भारताच्या बाजारामध्ये आपले ग्लास घेऊन उभे दिसत आहे. आणि आता हेच ब्रँड भेटणार आहे थेट किंगफिशर, बिरा आणि कर्ल्सबर्ग यांच्याशी. आता हे सर्व अचानकपणे झालं का? तर ब्रिटिश सरकारला बेंजिंग्टन नंतर नवे बाजार हवे होते आणि भारताला महागडं इंग्लिश सामान स्वस्तात घ्यायचं होतं. म्हणजेच काय, तर विन विन सिच्युएशन तयार झाली होती. आणि त्याचमुळे आता आपल्या ग्लासमध्ये ब्रिटनचे बबल फुटायला लागले. पण थांबा, ही गोष्ट फक्त बिअरची नाही, तर ही आंतरराष्ट्रीय ट्रेड डिप्लोमाची जिंकल्याची कहाणी आहे, ज्यामुळे आता भारताच्या बाजारात फॉरेन ब्रँड स्वस्तात घुसणार आहे आणि त्यामागे असणार आहे मोठं आर्थिक गणित. आणि म्हणूनच पुढच्या वेळी तुम्ही जर 50 रुपयाची ब्रिटिश बिअर घेत असाल तर लक्षात ठेवा, तुमच्या ग्लासमध्ये फक्त बिअर नाहीये, तर भारताचं व्यापारी यश बिअरच्या फेसासह उसळतंय, हेही लक्षात ठेवा. मित्र, आता बिअर तर 50 रुपयाला भेटणार, पण या गोष्टीमुळे आपल्या देशाला फायदा जास्त होणार की तोटा जास्त होणार हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. व हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व असेच माहितीपूर्ण व्हिडिओ यापुढे बघण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल Maharashtra Live ला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.